नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. प्रत्येक इयत्तेमधील भूगोल विषय आपण पाठ्यक्रमानुसार वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूया. इयत्ता सहावी, विषय भूगोल, पाठ क्रमांक तीन, पृथ्वीगोल, नकाशा तुलना व क्षेत्रभेट. पृथ्वीगोल व नकाशा या साधनांमुळे पृथ्वीपृष्ठावरील ठिकाणे, स्थान समजण्यास मदत होते. नकाशा हे साधन सपाट आहे. पृथ्वीगोल हे गोलाकार साधन आहे. पृथ्वीगोल या साधनाने एकावेळी एकच बाजू पाहता येते. पृथ्वीगोल या साधनास पृथ्वीची प्रतिकृती असे म्हणतात. नकाशे हे द्विमिती असतात, तर पृथ्वीगोल हा त्रिमित असतो. द्विमितीय घटकाला लांबी आणि रुंदी असते. उदाहरणार्थ कागद, फळा, जमीन इत्यादी. लांबी आणि रुंदी मिळून द्विमितीय घटकाचे क्षेत्रफळ तयार होते. त्रिमितीय वस्तूला लांबी, रुंदी आणि उंची असते. या तीनही गोष्टी मिळून त्याचे घनफळ तयार होते. उदाहरणार्थ डस्टर, डबा, चंद्र इत्यादी. भौगोलिक सहल ही भूगोल विषयासाठी अत्यंत महत्त्वाची अभ्यास पद्धती आहे. भौगोलिक सहलीमध्ये एखाद्या क्षेत्राला भेट देण्यात येते. क्षेत्रभेटीमुळे एखाद्या ठिकाणची भौगोलिक, सामाजिक परिस्थिती तसेच स्थानिक लोकांचे जीवन इत्यादींची माहिती मिळते. क्षेत्रभेटीकरिता प्रश्नावली, मुलाखती, त्यांच्या नोंदी, रेखाटने इत्यादी घटक आवश्यक असतात. अर्था हा जगातील एक सर्वात मोठा फिरता पृथ्वीगोल आहे. अमेरिकेच्या संयुक्त संस्थानामध्ये मेन राज्यात यार्मथ येथे अर्था ही पृथ्वीची महाकाय प्रतिकृती आहे.
अर्था या पृथ्वीगोलाच्या परिभ्रमण व परिवलनाचा वेग पृथ्वीच्या वेगानुसार राखलेला आहे. पृथ्वीगोलावर होणारे दिवस व रात्र संकल्पना पृथ्वीगोल या साधनाने समजून घेणे सोपे जाते. एखादे गाव किंवा शहर दर्शविण्यासाठी नकाशा हे साधन उपयुक्त ठरते. नकाशा हे साधन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेता येते.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.